प्रकल्प आहे म्हणून केंद्र सरकारने त्याला मान्य केलेलं आहे राज्याने मान्य केलं पण अध्यक्ष महोदय पुढे एका कन्सल्टिंग कंपनीला सरकार बदललं दोन हजार चौदा ला नवीन सरकार आलं नवीन सरकारने प्राइस वॉटर हाऊस कुपर या कन्सल्टंटला हा अहवालाचा अभ्यास करण्याकरता सांगितलं त्यांनी या प्रकल्पाची किंमत एकतीसशे शहाण्णव म्हणजे जवळजवळ बत्तीसशे कोटी आहे असं मंजूर केलं आमच्या सरकारने पन्नास पन्नास टक्के केंद्र सरकार पन्नास टक्के आणि पन्नास टक्के राज्य सरकार या धर्तीवर हा प्रकल्प करायचा मंत्रिमंडळाचा निर्णय घेतला होता पण आता किंमत वाढली पण पुढे राज्य सरकारने तात्कालीन राज्य सरकारने निर्णय घेतला की हा बत्तीसशे कोटीचा प्रकल्प आता आपण पीपीपी प्रमाणे करू आणि केंद्राशी त्यांचा करार झाला अध्यक्ष महोदय चौदा ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी आपल्या सह्याद्री अतिथीगृहामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये कोकण रेल्वे आणि शापूरजी पालनजी या कंपनी बद्दल सामंजस्य करार झाला मी स्वतः त्या कार्यक्रमाला सह्याद्री अतिथीगृहामध्ये उपस्थित होतो अध्यक्ष महोदय त्यानंतर पहा आपण त्या सामंजस्य करार झाला हा प्रकल्प पूर्ण करण्याचा निर्णय झाला शापूरजी पालनजी या कंपनीला हे कॉन्ट्रॅक्ट किंवा देण्यात आलं अध्यक्ष पुढं अकरा जून दोन हजार सतरा रोजी तात्कालीन केंद्रीय मंत्री कराडला आले कार्यक्रम झाला आणि सुरेश प्रभू तत्कालीन रेल्वे मंत्री यांनी कराडला या प्रकल्पाचं भूमिपूजन केलं सामंजस कराड झाला प्रकल्पाचं भूमिपूजन केलं अध्यक्ष महोदय अकरा जून दोन हजार सतरा भूमिपूजन झाल्यावर त्यामध्ये काहीच प्रगती नाही अध्यक्ष इतका महत्वाचा प्रकल्प आहे दहा रेल्वे स्थानक आहेत सातारा रत्नागिरी जिल्ह्यात आहे त्यामध्ये जवळजवळ आठ बंदर जी कोकण किनारपट्टीवरची बंदरे तीस महाराष्ट्राची जोडली जाणार आहेत आणि हा प्रकल्प कुठंतरी पुढं पुन्हा तोडवाटोलीमध्ये गेला आता या प्रकल्पाला सत्तर तीस करा म्हणतात पुन्हा रेल्वे मंत्रालयात सांगितलं की नाही ऐंशी टक्के राज्य सरकारने खर्च करा आम्ही वीस टक्के करतो अशा प्रकारे टोळवाटोली चाललेली आहे अध्यक्ष महोदय प्रश्न विचारा उत्तर दिल्याप्रमाणे एक विचारतो उत्तर दिल्याप्रमाणे आता शेवटची जी माहिती मंत्री महोदयाने दिलेली आता लेटेस्ट माहिती ती अशी आहे की शासनाने केंद्र शासनाने नीती आयोगाच्या मूल्यमापना करता हा रेल्वे बोर्डने हा प्रकल्प सात दोन एकोणीस रोजी जवळजवळ पाच वर्षापूर्वी नीती आयोगाला दिलेला आहे की ऐंशी वीस करायचा सत्तर तीस करायचा पन्नास पन्नास टक्के करायचं का राज्य सरकारचं म्हणणं आहे की आपण पन्नास पन्नास टक्के धर्तीवर हा प्रकल्प केला पाहिजे पण आता नीती आयोगाचा अभ्यास झालेला अध्यक्ष महोदय पहिला माझा प्रश्न मंत्री महोदयान आहे आप, की आपल्या मागच्या मंत्री महोदयांनी बंदर मंत्र्यांनी जे मार्च तेवीस मध्ये उत्तर दिलं होतं की याची एक बैठक घेतली जाईल महिन्याभरात बैठक घेतली झाली त्या आश्वासनाचं काय झालं हा पहिला प्रश्न आहे दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय की नीती आयोगानं या प्रकल्पाचा गेली पाच वर्ष अभ्यास चालवलेला आहे त्याच्याबद्दल आपण काय पाठपुरावा केलेला आहे महाराष्ट्र सरकार सरकारनं केंद्र सरकारकडे काही पाठपुरावा केला काही के पत्र पत्रव्यवहार केला काय बैठका झाल्या का मीटिंग झाल्या का अध्यक्ष महोदय माझा या निमित्तानं स्पष्ट आरोप आहे की केंद्र सरकार केंद्र सरकारच्या दबावाखाली केंद्र सरकार म्हणजे कोण आपल्याला माहिती आहे त्या दबावाखाली महाराष्ट्र राज्यानं प्रकल्प रद्द करून हा सगळा पैसा बुलेट ट्रेन कडे वळवलेला आहे आणि बुलेट ट्रेन व्हावी म्हणून हा कोकण आणि पश्चिम मराठवाड्याला जोडणारा अत्यंत महत्वाचा प्रकल्प थंड्या बसतात टाकलेला आहे अध्यक्ष महोदयाची काय परिस्थिती पहिल्यांदा उत्तर द्यावं पुन्हा विचारता अध्यक्ष महोदय